Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुढीपाडव्या आधी शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. होय, पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता उचलायचा असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायला मिळणार आहे. 17वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे किंवा नाही याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. होय, लाभार्थ्याची स्थिती कशी तपासायची? pmkisangovernment.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. फार्मर्स कॉर्नरवर जावा आणि लाभार्थी यादीचा पर्याय निवडा. राज्य, जिल्हा, तहसील आणि गाव याचा तपशील भरा. सर्व माहिती भरल्यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक करा. याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा पीएम किसान योजनेचा 17वा 2 हजार रुपयाचा हप्ता भेटणार आहे किंवा नाही याची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला आता उपलब्ध होणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हीच ती वेबसाईट आहे, याच वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला फार्मर कॉर्नर हे ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहे. या ठिकाणी त्या कॉर्नरवरती जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट लिस्ट या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे किंवा तुमच्याकडे मोबाईल नंबर किंवा तुमचं गावाचं नाव, जिल्हा, तालुका निवडून याच्यावरती क्लिक करायचे. तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. त्याच्यानंतर नाव your status या ठिकाणी तुमचा पुढचा हप्ता येणार आहे किंवा नाही याची काय स्थिती आहे हे नाव your status याच्यावरती ही संपूर्ण माहिती एका बटनावर उपलब्ध होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, ज्यावेळी तुम्ही पीएम किसान योजनेला नोंदणी केलेला रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर किंवा रजिस्टर नंबर असेल तो नंबर या ठिकाणी टाकून OTPच्या मार्फत तुम्ही 17वा हप्ता येणार आहे किंवा नाही याची लाभार्थी स्थिती पाहू शकता आणि 17व्या हप्त्यासाठी पात्रसुद्धा असू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.